gadhinglaj तालुक्यातील सांबरे या गावी आज चिंताजनक घटना घडलेली आहे. सालाबादप्रमाणे एक धार्मिक कार्यक्रम दरवर्षी सांबरे गावचे नागरिक हे करत असतात आणि दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी ते करायला घेतले आणि आज सकाळी सर्व पूजा अर्चा विधिवत केल्यानंतर महाप्रसादाचं आयोजन हे करण्यात आलेलं होतं. महाप्रसाद घेण्यासाठी सांबरे आणि पंचक्रोशीतील नागरिकांनी गर्दी केलेली होती आणि थोड्या वेळाने महाप्रसाद आटोपल्यानंतर काही जणांना उलट्या होऊ लागल्या, जुलाब होऊ लागलं. त्यानंतर लक्षात आलं की काही महाप्रसादातून ही विषबाधा झाली असेल, फूड पॉयझनिंग झालं असेल, त्यामुळे लोकांच्या मध्ये घबराट पसरली. त्यावेळी गावातील प्रमुख सरपंच असतील, उपसरपंच असतील, काही मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष किंवा जे कार्यकर्ते असतील त्यांनी गावामध्ये चौकशी करायला चालू की असे रुग्ण कोण आहेत का, तर गावामध्ये रुग्ण आढळायला लागले. जशी विचारपूस होऊ लागली किंवा जसं जुलाब आणि उलट्या चालू झाल्या तशी रुग्णांची संख्या ही वाढू लागली. जवळच्या म्हणजे सांबरे पी एस सी मध्ये नेण्यात आलं पहिल्यांदा, त्यानंतर कानडेवाडीमध्ये नेण्यात आलं, त्यानंतर नेसरी या ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलं. पण रुग्णांची संख्या काही कमी होताना दिसत नव्हती. अगदी शंभर दीडशेहून अधिक पेशंट होऊ लागले. जिथे जागा मिळेल, जिथे डॉक्टर मिळेल तिथे रुग्णांच्यावर उपचार करायला नागरिकांनी किंवा त्या ग्रामस्थांनी चालू केले. त्यानंतर अधिकच रुग्णांची संख्या वाढल्यानंतर तिथून ही gadhinglaj उपजिल्हा रुग्णालयाकडे रुग्ण हे शिफ्ट करण्यात आले आणि तिथून पुढे डॉक्टर चंद्रकांत खोजे आहेत वैद्यकीय अधीक्षक, यांच्या नियंत्रणात एक इथं टीम दाखल झाली. पाच बालरोग तज्ज्ञ दाखल करण्यात आले, कारण इथे लहान मुलांना आणण्यात आलेले होते, सिरियस पेशंट आणलेला होते, एमडी पेशंट आणण्यात आलेला होता. आणि आपण पाहिलं तर इथे अगदी gadhinglajच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये अगदी उत्तम आरोग्य सेवा देण्याचं काम हे उपजिल्हा रुग्णालय करत आहे. याशिवाय नेसरी ग्रामीण रुग्णालय हे उत्तम सेवा देण्याचं काम करत आहे. सांबरे असेल, कानडेवाडी असेल, येथे उत्तम सेवा देण्याचं काम करत आहेत. कानडेवाडी, नेसरी आणि सांबरे या ठिकाणी केलीचे डॉक्टर्स बोलवण्यात आलेले आहेत. याशिवाय शासकीय विद्यालयाचे डॉक्टर्स बोलवण्यात आलेले आहेत आणि हे सर्व नियंत्रणात आणण्यासाठी हे प्रशासनामार्फत प्रयत्न केले जात असून आपण खऱ्या अर्थाने हे महाप्रसाद होता आणि महाप्रसादानंतर हे कसं झालं ही इन्स्टंट स्टोरी म्हणजेच महाप्रसादानंतर ही जे काही विषबाधा झाली हे आपण कशा पद्धतीने हे जाणून घेणार आहोत. सांबरे या गावचे नागरिक आहेत जयवंत चव्हाण, त्यांच्याकडून जाणून घेणार नेमकं कशा पद्धतीने कार्यक्रम होता, त्यानंतर महाप्रसाद कितीला चालू झाला, महाप्रसाद खाल्ल्यानंतर कुणाला कशी उलट्या वगैरे किंवा जुलाब वगैरे चालू झाला, हे सगळे इनसाइड स्टोरी जाणून घेणार जयवंत चव्हाण आहेत आपल्यासोबत. काय सांगाल, कशा पद्धतीने हे सगळं घडलं आणि गावातील किती रुग्णांना विषबाधा झाली?
माझ्या अंदाजानं जवळपास चारशे रुग्ण असणार. आम्ही म्हणजे कसं सालाबादप्रमाणे आमचा दत्त जयंतीचा कार्यक्रम असतो, त्या त्यांचा पण मी कमिटी मेंबर आहे. त्यामुळे दरवर्षी आम्ही जेवण वगैरे बनवतो. बाकी कुठल्या कुठल्या वर्षी असा काय प्रॉब्लेम वगैरे झाला नव्हता. एकंदरीत काय आम्ही सकाळ रात्री साडेबाराच्या नंतर आम्ही जेवण बनवायसाठी सुरुवात केली. साधारणतः मला वाटते की साडेपाच पावणे सहा वाजेपर्यंत आम्ही जेवण बनवत होतो. त्याच्यानंतर आपलं काल्याचं कीर्तन झाल्याच्यानंतर साडेदहा वाजता आम्ही लोकांना जेवणासाठी बोलवलं. पहिली पंगत वगैरे व्यवस्थित बसली, दुसरी पण बसली. त्याच्यानंतर त्याच्या त्या दोन पंक्तीमध्ये तरी आता अद्याप काय प्रॉब्लेम आढळला नव्हताच. त्याच्यानंतर एक मेंबर आला आणि असंच म्हणत होतं की अरे यार, आणि बहुतेक जरा भाजीत जरा काहीतरी प्रॉब्लेम दाखवतोय, म्हणजे बटाट्याची भाजी शाक केली होती, त्याच्यामध्ये काय ते तुम्हाला किरकोळ प्रॉब्लेम दाखवतोय आणि जरा चेक कर. मग तो विचार केला आणि मी गेलो स्वतःहून तिथे आणि जेवणाजवळ, आणि मी प्लेटमधून भाजी घेतली. ती भाजी मी टोटल पूर्ण एक प्लेट मी स्वतः भाजी खाल्ली. मग असं मला त्याच्यामध्ये काय आढळून आलं नाही. मग मी सर्वांना सांगितलं की भाजी ओके आहे, भाजीचा काय प्रॉब्लेम नाही आहे म्हणून. काय त्याच्यानंतर मला माझ्या मते एक चार ते पाच पंक्ती उठल्या. त्याच्यानंतर सहाव्या पंक्तीला परत आम्ही जेवायसाठी बसलो. म्हणजे आमचा ग्रुप आहे, थोडे थोडे प्रत्येक पंक्तीला दहा दहा जण बसत होतो आम्ही. मग त्याच्यामध्ये बसलो, त्याच्या बसल्याच्या नंतर त्याच्यामध्ये पण आपल्याला भाजी ती वाढली होती. तर त्यानंतर थोडी भाजी खाल्ल्याच्या नंतर मला थोडं जाणवलं की बाबा असं भाजीमध्ये असं एकदम गिळगिळीतपणा असा जरा जाणवत होता. मग मी लगेच सर्वांना सांगितलं की भाजी वाढायची बंद करा, भाजीमध्ये प्रॉब्लेम झालेला आहे. त्याच्यानंतर ती भाजी वाढायची बंद केली आणि त्याच्यानंतर पण दोन तीन पंक्ती अशा उठल्यात. जेवण वगैरे सगळं ओके झाला, कार्यक्रम सगळा व्यवस्थित पार पडला आणि सगळं आपण टोटल जमा करायच्या नियोजनमध्ये होतोच. तोपर्यंत आमच्याच घरून एक फोन आला मला की असा असा अरे तुझ्या बहिणीला उलट्या चालू झाल्यात म्हणून. मग मी तातडीनं तिकडे धाव घेतली. त्याच्यानंतर तिथं जाऊन बघितलं तर ती उलट्या करून बेजार झाली होती. मग मी आमच्या गावामध्ये एक डॉक्टर आहे, त्या डॉक्टरांना मी बोलवायसाठी गेलो. तर तर डॉक्टर काय बोलत होते की जे पी आणि असा विषय आहे की मला गावामधून जवळपास आता तीस ते चाळीस फोन आलेत आणि शक्यतो जरा जेवणामध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे आणि सर्वांना उलटी चालू झालेली आहे. आणि म्हणला डॉक्टर म्हणले काय आणि इथं त्या पेशंटांना काय लगेच होणार नाही आणि तुम्ही कुठल्याही गाड्या करा आणि जेवढे जातील तेवढे पेशंट तुम्ही सरकारी हॉस्पिटलमध्ये हलवा. मग त्याच्यानंतर आमच्याच वैयक्तिक म्हणजे माझा मुलगा पण, माझी बहीण आणि भावाचा मुलगा आणि आमची आई, हे आमचे ही चार पेशंट होते. मी त्यांना दोघांना तिथंच ठेवलं आणि जे एकदम जास्त सिरियस होते त्यांना मी डायरेक्ट इकडे घेऊन आलो. म्हणजे मुलग्याला आणि बहिणीला मी नेसरीमध्ये ॲडमिट केलं. त्यांना नेसरीमध्ये ॲडमिट केलं. त्याच्यानंतर बहिणीची परिस्थिती एकदम सुधारत चालली, काय प्रॉब्लेम नाही. तर जरा मुलग्याचं जरा जास्तच उलट्या होत होत्या. मग लगेच तिथल्या डॉक्टरांनी काय केले की जेवढे लहान पेशंट म्हणजे जेवढे लहान मुलं होती ज्या हॉस्पिटलमध्ये भरती झाली होती त्या सर्व मुलांना त्यांनी इकडे पाठवले gadhinglajला. आता ते इथं gadhinglajला आल्याच्या नंतर माझ्या मते इथे दहा ते पंधरा मिनिटातच बऱ्यापैकी असं पेशंट कव्हर झाले. म्हणजे कुणालाच असा कुठला काही प्रॉब्लेम झालाच नाही असं आता मला तरी वाटतंय. तर ज्या टायमाला तिकडून आले होते त्या टायमाला एकदम असे नरम होते सगळे पेशंट. तसेच पे पेशंट इथं नेसरीमध्ये पण बरे होते. एवढे पेशंट नव्हते तर मावले नव्हते की प्रत्येकाला उलटी ही झालीच अशी किरकोळ नाही. आणि त्याच्यामध्ये कसं पोटामध्ये दुखत होतं जास्त, उलट्या करून उलट्या करून. आणि त्या पे हॉस्पिटलमध्ये जागाच नव्हती शिल्लक. बेडवरती एका बेडवरती दोन पेशंट, त्याच्यानंतर खालती जिथं गॅप मिळेल तिथं पेशंटांना सलाईन वगैरे लावणे, इंजेक्शन वगैरे देणं, एवढं फास्ट काम केलं तिथल्या पण लोकांनी आणि सिस्टर, डॉक्टरांनी वगैरे. त्यांचे पण आभार मानावे लागतीलच एकंदरीत. आणि त्याच्यानंतर आप अजून पण गावावरनं बऱ्याचपैकी पेशंट येत होते. ते नेसरीपर्यंत आले होते, खरं तिथे जागा नसल्या कारणामुळं त्यांना कानडेवाडी हॉस्पिटलमध्ये हलवलं, शासकीय हॉस्पिटलमध्ये. तिथं पण तीच परिस्थिती होती. त्याच्यानंतर लगेचच सांबऱ्याकडे गावाकडे डॉक्टरांची काही टीम गेली बऱ्यापैकी. मग तिथं शाळेमध्ये सर्वांना तिथंच ट्रीटमेंट वगैरे चालू केली आणि काही किरकोळ पेशंट आणि लहान मुलं जे होती आणि ज्यांना खरोखर बाबा जास्त झाले अशा सर्व लोकांना इकडं ॲम्ब्युलन्सनं पाठवण्यात आलं gadhinglajला. आता इथं आल्याच्या नंतर सर्व पेशंट एक नंबर टकटकीत आहेत. आता काय प्रॉब्लेम कुठलाच नाही आहे एकंदरीत.
काय सांगितलं डॉक्टरनी मग आता?
डॉक्टरांनी काय सांगितलं की बाबा फूड पॉयझनिंग झाले आणि जेवणामधून झाले, कारण आपण जेवढं जेवण बनवलं होतं ते आम्ही टेस्टिंगसाठी पाठवले, अजून त्याचे काही रिपोर्ट आलेले नाहीत. मग नेमकं समजत नाही की बाबा ते भाजीमुळं झाले किंवा पाण्यामुळं झाले किंवा असं बऱ्याच लोकांचा गैरसमज आहे की ते बटाट्यामुळे झाले.
कुठल्या झाले सर?
खरं ते बटाट्याची भाजी मी स्वतः जास्त खाली होती. मग तसा विषय क- केलाच तर बाबा त्या गोष्टी आपल्याला पण झाल्या पाहिजेत.
झालेलं
हां, मग नेमकं अजून काय त्याचं काय निदान समजलं नाही. त्याच्यासाठी काय प्रॉब्लेम येऊ नये म्हणून आम्ही त्या सगळ्या भाज्या आम्ही टेस्टसाठी पाठवल्यात. त्याच्या अजून तिथून तिथे जे आपल्याकडनं डॉक्टर गेले होते तिथून ते घेऊन गेले, कारण त्या टायमाला मी हॉस्पिटलमध्ये होतो.
पाठवला टेस्टला.
आपल्याला तिकडनं बातमी आली की आपण सगळं अन्न टेस्टसाठी पाठवले. मग त्याचे अजून काही रिपोर्ट आलेत ना आलेत आपल्याला काय अजून माहीत नाही. आता बऱ्यापैकी तिकडे पेशंट आहेत. मी प्रत्येकाचे बोलणं चालू आहे आपलं की बाबा त्या पेशंट तिकडं त्या हॉस्पिटलमध्ये विचारपूस करणे, त्या हॉस्पिटलमध्ये विचारपूस करणे, प्रत्येकाच्या घरी जाऊन विचारपूस करणे वगैरे आपले तिथे कमिटी मेंबर करत आहेत. म्हणजे कोणाला माझ्या अंदाजानं तरी पण चारशेच्या वरती असते.
पेशंट आहेत एकूण? एवढे पेशंट आहेत?
हो.
चारशे किती लोकांचा महाप्रसाद होतो?
तसं आमचा सालाबादप्रमाणे साडेतीन हजार लोकांचा प्रसाद आम्ही दरवर्षी करतो. कारण ह्या वर्षी जरा वातावरण बघून आम्ही कमी केलं होतं आणि दोन ते अडीच हजार लोकांचं जेवण बनवलं होतं.
गावातले फक्त येतात की आजूबाजू
आजूबाजूचे सगळे पंचक्रोशीतील सगळे येतात.
येतात?
हो हो.
बाजूच्या गावात कुणाला झाले?
माझ्या त्या गोष्टी आपल्याला काय करणार, कारण जी बाजूची होती म्हणजे तावरेवाडी म्हणा, काळामाडी, कुंभरी, एम ए टी, सोनारवाडी, ह्या गावची जी लोक आहेत ती पण आता माझ्याबरोबर आहेत, जी जी आली होती ती.
त्यांना काय झालं नाही?
हा, म्हणजे जी झाली होती ती आता इथं आहेत.
आहेत काय आजूबाजूच्या गावातले पण आहेत?
हो हो, आजूबाजूच्या गावाचे पण आहेत, कारण लहान मुलं जास्त आहेत. ते लहान मुलांना तर माझ्या मते जरा जास्त झालं.